योजनेचे उद्घाटन समारंभाची सुरुवात आहे आणि आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर संजय वाघमारे सर आणि कनिष्ठ विभागाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी प्राध्यापक निळकंठ बोळगावे सर आणि या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते डॉक्टर प्राध्यापक वाघमारे सर आणि वरिष्ठ विभागाचे राष्ट्रीय सेवा योजनेचे कार्यक्रम अधिकारी कदम सर आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रीय सेवा योजना हा कार्यक्रम हा भारत सरकारद्वारे चालविला जातो आणि याचं मूळ कारण म्हणजे सेवा पुरवणं आहे. विद्यार्थ्यांचा व्यक्तिमत्व विकास आणि राष्ट्राचा विकास आणि या नवतरुणांच्या मध्ये राष्ट्रवादाची भावना निर्माण करून राष्ट्रवाद हा रुजवला जातो. आणि दुसरं म्हणजे एखाद्या व्यक्तीचं व्यक्तिमत्व म्हणजे चारित्र्य घडवण्याचं काम हे राष्ट्रीय सेवा योजनेच्या अंतर्गत होतं. आणि याचं म्हणजे जे शिबिर होतात, शिबिराच्या माध्यमातून जे महाविद्यालय आहेत ते आपल्या महाविद्यालयातील विद्यार्थ्यांना ही संधी देतात आणि या संधीच्या माध्यमातून विद्यार्थी हा घडत असतो आणि याच शिबिराच्या माध्यमातून त्यांना समाजसेवेची जाणीव होते आणि स्वतःच्या गुणांचा ते त्या माध्यमातून विकास करू शकतात आणि याचा फायदा एवढाच होतो. त्याच्यामुळे आपण प्रत्येक कार्यक्रमात जे NSSचे असतील किंवा सांस्कृतिक विभागाचे असतील, आपण सहभागी होणं हे एक महत्त्वाची बाब आहे. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो.